जयंतीच्या निमित्तानं आज हे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की संजय गाडे आणि त्यांचे सहकारी हे जावळी, सातारा आणि जिल्ह्यातल्या सर्व समाजाच्या सर्व, म्हणजे नुसतंच आंबेडकरी जनता नाही तर सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं संजय गाडेंचं नेतृत्व आहे. आणि त्यांनी अनेक ठिकाणी जिथं चुकीच्या गोष्टी होत आहेत त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे संजय गाडेंनी त्यांच्या ताकदीच्या माध्यमातून केलंय. आज हा भीम फेस्टिवलचा कार्यक्रम आपल्यासाठी होतोय आणि मला नक्की खात्री आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांची आठवण, त्यांचं कार्य आणि त्यांच्या माध्यमातून सर्व समाजाच्या सर्व स्तरातील लोकांना एकत्र ठेवण्याचा विचार हा या भीम फेस्टिवलच्या माध्यमातून समाजामध्ये जावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. संजय गाडे आणि त्यांचे सर्व स्टेजवरचे समोर असणारे सर्व सहकारी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. हा कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीने आयोजन केला त्याबद्दल आणि शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महाराज साहेब, वेळात वेळ काढून आपण या छोटेखानी कार्यक्रमाला सदिच्छा भेट दिली. खरं म्हटलं तर आपण आमचे श्रद्धास्थानात, आपण आमचे प्रेरणास्थानात, युवकांचा आयडॉल म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. जाणत्या अजाणतेपणी आमच्या हातूनही काही चुका घडत असतात, मात्र थोरले बंधू म्हणून, राजे म्हणून आपण आम्हाला नेहमीच क्षमा करून पोटाशी धरून चाललेला आहात. शिवरायांनी रयतेला पोटाशी धरलं होतं, राजा आपण आम्हाला पोटाशी धरलेलं आहे. असंच आपलं प्रेम, शुभेच्छा, स्नेह आमच्यासोबत कायमस्वरूपी राहाव्या अशी शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल Republican Party of India Satara जिल्हा वतीनं महाराज साहेबांचा बुके आणि शाल देऊन सत्कार करण्यात येतो. युवक जिल्हा अध्यक्ष विशालभाऊ कांबळे यांना विनंती करतो की आपण महाराज साहेबांचा, सातारा तालुका अध्यक्ष अभिजित गायकवाड पैलवान.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि त्यामध्येच आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व भीम भक्तांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज छत्रपती संभाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व, आयुष्यामध्ये एकही लढाई न हरलेला राजा, त्याच पद्धतीनं आदरणीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत जर थोडक्यात सांगायचं झालं तर एकच सांगता येईल की करोड़ों इंसानों को गुलाम बना के कई बादशाह बने, लेकिन एक ही बादशाह ऐसा बना जिन्होंने करोड़ों गुलामों को इंसान बनाया. अशा पद्धतीचं ज्यांचं कार्यकर्तृत्व ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची परवा बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं सुद्धा काही गावामध्ये संयुक्त जयंती झाली आणि आज या ठिकाणी भीम फेस्टिवल घेतलेला आहे. या उपक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. त्याच पद्धतीनं गाडे साहेबांचं काम सुद्धा समाजाप्रती अतिशय आदर्शवत अशा पद्धतीचं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा समाजासाठीच नव्हे तर संपूर्ण आपल्या सातारा जिल्हा नाही तर महाराष्ट्रासाठी आपल्या माध्यमातून अशा पद्धतीचं काम चालू राहू आणि आंदोलन होता आणि त्या माध्यमातून समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडणं, समाजाला न्याय देणं ही भूमिका आजपर्यंत आपण अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्याच पद्धतीचं काम इथून पुढेही आपलं चालू राहू आणि हा जो काही भीम फेस्टिवल आहे या ठिकाणी आपल्या सर्व सातारवासियांना या ठिकाणी एक आजची मेजवानी जी आपण भीम गीतांची देत आहे, खरं तर आमच्या ताई आता जबरदस्त फेमस आहेत त्या बाबतीत, खरं तर मानलं पाहिजे त्यांना.
की मला आत्ताच समजलं, लिहिता वाचता येत नाही, पण या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्यकर्तृत्व घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी माईंच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं होतंय. त्याचा आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिमान आहे. अशाच पद्धतीचं कार्य इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या हातून घडो हेच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराज आणि आदरणीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
छत्रपती घराण्याचे दुसरे वंशज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं निमित्त साधून संजय तात्यांनी जो या ठिकाणी फेस्टिवल आयोजित केलेला आहे, मनापासून त्यांनी हा आपल्या समस्त सातारकरांना संदेश दिलेला आहे, तो निश्चितपणानं सातारवासियांना प्रेरणा देणार आहे. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे मित्र आदरणीय सादिक भाई आणि अरबाजभाई शेख ह्या मुस्लिम बांधवांनी ह्या जयंतीच्या निमित्तानं, संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं ही ज्योत या ठिकाणी मशाल पेटवून या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. समस्त सातारकरांना सादिकभाई, अरबाजभाई शेख आणि सर्व मुस्लिम बांधव यांनी जो संदेश दिलेला आहे, तो ज्या छत्रपतींच्या राजधानीत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि नुकतीच ज्यांनी या ठिकाणी भेट दिली ते श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह महाराज, या दोघांनी जो विचार सातारकरांना रुजवण्याचं काम करताय आणि त्याला बळ देण्याचं काम आदरणीय संजय तात्या, सादिकभाई, आपण सर्वजण मंडळी करत आहात. आज मी संजय तात्यांना मनापासून धन्यवाद देतो की ज्या चळवळीतून, ज्या सर्वसामान्य कुटुंबातून तुम्ही येऊन सर्वसामान्यांच्या हिताकरता तुम्ही जी काय आंदोलनं केली, गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलं, दीन दलित दुबळे सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन कधीही भेदभाव न करता सलोख्यानं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य सातारा जिल्ह्यातला न्याय देण्याचं काम संजय गाडे तात्या तुम्ही केलं आणि तुम्ही हा जो उपक्रम राबवलाय ह्या वर्षी आणि त्याला प्रोत्साहन आणि पाठबळ आणि बळ देण्याकरता खास करून छत्रपती उदयन महाराजांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. सादिकभाई, अरबाजभाई, तुमच्या कार्याला मी मनापासून सलाम करतो. तुम्ही सातारवासियांना, नुसत्या सातारवासियांनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सातारच्या राजधानीतून एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिलाय. सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून धन्यवाद देतो. आणि तात्या, हा तुम्ही दुहेरी संगम साधलाय, खरोखर तुम्हाला तुमचा आभार आणि तुम्हाला धन्यवाद द्यावं एवढं कमीच आहे. ज्या मातीतनं, जावलीसारख्या खोऱ्यातनं, कुसुंबीसारख्या छोट्याशा गावातनं तुम्ही आलात आणि जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, राजकारण तुम्ही कमी करता पण समाजकारण तुम्ही करत असताना तुम्हाला खूप काही चळवळी उभ्या कराव्या लागल्या आणि त्या चळवळीमधनं खूप काही संघर्षाला तुम्हाला सामोरं जावं लागलं, पण त्यातून ऊर्जा आणि पाठबळ आणि प्रेम, कारण संजय गाडे तात्या, तुम्ही बुद्ध जयंतीच्या निमित्तानं जगाला संदेश देणारा शांततेचा, करुणा, दया, अहिंसा आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलेलं शौर्य, धैर्यशीलता आणि विद्वत्ता ह्या गोष्टीच्या विचारावर चालतंय. त्यामुळं कुणी कितीही आलं तरी तुमचं हे काम अविरतपणे भविष्यामध्ये चालू राहील आणि तुमच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही ताकदीनं भविष्यात तुमच्या पाठीशी आम्ही निश्चितपणानं उभं राहू.